नमस्कार यूट्यूब फॅमिली, किरण गोटे या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. तर चला, आज आपण खूप दिवसांनी जाणार आहोत बाहेर. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच कंपल्सरी पूर्ण बघत राहा. इकडे सगळ्यांची तयारी तर झालेलीच आहे. ओय मॅडम, झाली तयारी?
हो, चालली, बाटल भरायला लागले.
तिकडे अर्चना तयारी झाली, इकडं प्रज्ञाची तयारी झालेली आहे.
हा, एक बॉटल भरते.
हे बघा प्रज्ञा, दादू, इकडे दादूची पण तयारी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. दादू इकडे हाय कर एकदा. अय तो बघा, तो तर कधी हाय करणारच नाही. आणि अर्चना घेते मटक्यातून पाणी इकडे. तर चला, आपला व्हिडिओ आज कंपल्सरी पूर्ण बघत राहा. नक्कीच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल मी कुठे जाणार आहे आज. तर आपण आज बाहेर जाणार आहोत फिरायला फॅमिलीला घेऊन. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि लाईक सबस्क्राईब नक्की झालंच पाहिजे. तर चला निघूया. आणि आपला आजचा सगळा प्रवास राहणार आहे ट्रेनचा. आपण सर्व लोकलनं फिरणार आहोत, तर मी नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत राहील.
चला, झाली तयारी.
चला निघले, चला रे लवकर लवकर. तर चला, आपला व्हिडिओ तुम्ही कंपल्सरी बघत राहा, आज नक्कीच दाखवतो. हे बघा इकडे पोरं आलेत. चला अर्चना. तर चला भेटू आता रोडला गेल्यावर.
चला आता रोडावर. तर बघा, आता आम्ही आलो स्टेशनला. आता तिकीट काढायचं आहे. तोपर्यंत प्रज्ञेश पप्पा घेते तिकीट वगैरे काढून.
तर आता मी काढतो तिकीट पटकन.
हा, चला लवकर लवकर चला रे मुलांना.
अरे चल लवकर. तर चला आता आपण उतरलो स्टेशनला आणि आता इथून परत जायचं आपल्याला दुसरी लोकल पकडून. ते बघा अर्चना उतरली आता. अरे चला लवकर लवकर, पलीकडे गाडी येईल आपल्याला. तर आता पलीकडच्या प्लॅटफॉर्मला जायचं आहे. दादू, प्रज्ञा, तर तुम्हाला चेक केलं, टीशी होते ते. हां, तर चला, ते बघू शकता तुम्ही, तिथं टीशी वगैरे चेक करत आहेत. आम्हाला चेक केलेलं आहे, आपल्याकडे तिकीट वगैरे आहे. ए इकडे जायचं दादू आपल्याला. चला, तर हे आहे नवी मुंबईचं प्लॅटफॉर्म. चल पटापट वरती उतरली अर्चना, प्रज्ञा. दादू इकडे बघ दादू. तर बघू शकता असं स्टेशन आहे, मुंबईचं स्टेशन आहे. कोणाकोणाला माहीत असेल नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता आम्ही जात आहोत. चल लवकर लवकर.
इथं उतरलेलो आहोत टॅक्सीनं, त्या मागच्या टॅक्सीनं आलेलो आहेत आणि इकडं आता आपल्याला जायचं आहे. तर खूप नवीन इलाका आहे, नवीन भीडभाड आहे. आम्ही कुठं आलो आहोत नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही सांगा, आम्ही नाही सांगणार. इकडे चलतात आर. हा दर्गा कुठे आहे नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपण आलो होतो दर्ग्यामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर बघू शकता खूप अशी भीड आहे तिथे, खूपच भीड आहे. एवढी भीड आहे की विचारू नका, जागा नाही उभं राहायला, एवढी पब्लिक आहे तिथे. खूप छान वाटलं इथे येऊन, एकदम शांत वाटते माणसाला आणि खरंच खूप भारी वाटले मला इथे येऊन. तर तुम्ही नक्कीच भेट द्या. तर चला, हे बाहेरचा दर्ग्याचा दरवाजा. तर आपण जाऊ आता समुद्राकडं. तर चला तुम्हाला दाखवतो आता समुद्र. हा आहे अरबी समुद्र, बघू शकता खूप मोठा अरबी समुद्र आहे. आणि इथे सर्व जहाज, हे मोठे मोठे जहाज आहेत, ते रिपेरिंगला येतात. हे जहाज बघा किती मोठे, आमच्या समोरून चालला होता तो जहाज. खूप मोठे मोठे जहाज आहेत ते. पुरा समुद्रच समुद्र, पाणीच पाणी. बघा केवढी केवढी मोठी मोठी जहाज आहे ती, एकदम मोठी मोठी जहाज आहे बघा.
भाई टाइम कितना हो रहा है? 3:45, 3:45,
दादू
3:45.
बघू शकता अशी लगत आम्ही आलो होतो. आता चाललो आम्ही घरी, तर भेटू घरी गेलो है ना.
हो, भेटू आता घरी गेल्यावर.
प्रज्ञा इकडं आहे दादू. तर चला आता चाललो घरी, भेटू घरी गेल्यावर. तर चला आता बसलो गाडीमध्ये, आता भेटू ट्रेनमध्ये बसल्यावर.
हा, नाश्ता करायचा आहे अजून.
नाश्ता तिकडे करू आता पुढे गेल्यावर. हे इकडं दादू आहे, इकडं प्रज्ञा आहे आणि इकडं मी आहे. कारमध्ये बसलेलो होतो आम्ही काळी टोळीमध्ये. तर आता चाललो आहोत स्टेशनला आणि स्टेशन बघू जाऊ ट्रेन. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. हा आता दाखवतो तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने इकडा व्ह्यू कसा आहे.
हवाई जहाज चला रहा है बे.
<laughs> भाडीला काय, चला रे घरी, टाइम झाला आपल्याला, लवकर लवकर चला. बघू शकता सेम गावाकडचा सारखा नजारा आहे सेम. चला रे लवकर लवकर, खाली बसू नको रे.
सर काय इकडं?
तर आम्ही उतरलो, आता जायचं साठेनगरला. या अर्चना, दादू. तर चला बघू आता घरी गेल्यावर. आपण कुठं आलेलो आहोत बघू शकता तुम्ही. खूप छान असा नजारा आहे. कुठलं प्लॅटफॉर्म आहे, ज्यांना ज्यांना माहिती त्यांनी कमेंट करून सांगा पटापट पटापट. काय रे अर्चना, प्रज्ञा, दादू याच्यात नाश्ता करत आहेत, दाखवतो तुम्हाला नाश्ता करत आहेत त्या. आम्ही उतरलो बघा स्टेशनला आणि संध्याकाळचे आता वाजलेले आहेत 7. खूप टाईम झाला आम्हाला यायला. पाणी घेतात दादू आणि प्रज्ञा. बघा आता आम्ही आलेलो आहेत घरी. आता वाजलेले आहेत 7. खूप वेळ झालाय. काय रे?
लय टाइम झालाय आता.
आता झालं फिरून सगळं ना?
हातपाय दुखायला लागले.
तर खूप खूप लांब लांब फिरलो आम्ही. आता बघू उद्या, जर उद्या नाही आता तर परवा नक्कीच जाऊ मुंबईला. यांना बघायचे आहेत प्राणी, नक्कीच दाखवायचे मी प्रयत्न करील. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.